नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेची वेळ चेंज झाल्यामुळे त्यानिमित्तानेच एक नवीन प्रोमो आउट झालेला आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आपल्याला पाडव्या दिवशी बघायला मिळणार आहे. अखेर पाडव्याला अर्णव राकेशला सगळ्यांसमोर एक्सपोज करणार आहे, त्याचं सत्य सगळ्या लोकांच्या समोर आणणार आहे. आणि इतकंच की काय, या नालायक राकेशला सगळ्यांच्या समोर ईश्वरीची माफीसुद्धा मागायला सांगणार आहे. तेव्हा आता तो हे सगळं कशा पद्धतीने घडवून आणतो, काय काय होतं सगळं सगळं बघूया. आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे, इंटरेस्टिंग असल्यामुळे शेवटपर्यंत पहा. तर आता दुसऱ्या दिवशी पाडवा असल्यामुळे अंजली ईश्वरीला बोलावून घेते आणि बोलते, ईश्वरी उद्या तुमचा पहिला पाडवा आहे, त्यामुळे उद्या तुम्हा दोघांना, तुला आणि चिंटूला लवकर उठायचंय आणि तुला चिंटूला आंघोळ घालायची आहे, त्याला उठणं लावायचंय आणि तुझ्या नवऱ्याला अगदी प्रेमाने आंघोळ घालायची आहे. आणि बरं का, हे सगळं फुकटात करायचं नाहीये, तर आपल्या नवऱ्याकडून गिफ्टसुद्धा घ्यायचंय, तेही असं तसं नाही, भरघोस गिफ्ट घ्यायचंय. आणि तसं पण हा तुझा पहिला पाडवा आहे ना, त्यामुळे अजिबात चान्स सोडू नकोस. ईश्वरी खूप लाजलेली असते. दुसऱ्या दिवशी ती आता सकाळी सकाळी पहाटे उठते. तिने खूपच सुंदर असा पारंपरिक सेटअप मांडलेला असतो. अर्णवला बसण्यासाठी पाट ठेवलेला असतो, त्या शेजारी साबण, उठणे सगळ्याचीच तयारी करून ठेवलेली असते. आणि आता फक्त ती अर्णवच्या येण्याची वाट बघत असते. सकाळचे 4:30 वाजलेले असतात, त्यामुळे हॉलमध्ये कोणीच नसतं, हे दोघेच असतात. आणि ती आता अर्णवच्या येण्याची वाट बघत असते, कारण ती आता त्याला उठणं लावून आंघोळ घालणार असते. आणि तेवढ्यातच मागून कोणीतरी येतं. तो व्यक्ती तिचा हात पकडतो. ईश्वरी आता विचार करते, एवढ्या सकाळी सकाळी पहाटे कोणीतरी आलाय म्हटलं अर्णव सरच आले असतील. त्यामुळे ती खूपच आनंदाने मागे वळते. ती पाहते तर काय, चक्क राजेश असतो. राकेशला पाहून ती इतकी घाबरते, इतकी घाबरते की बासच. मागच्या वेळेस अर्णव सर आले म्हणून मी वाचले, पण यावेळेस कोण वाचवेल याची तिला फार भीती वाटू लागते. राकेश बोलतो, माझी इंदोरी जिलेबी, त्या कोजागिरीला त्या अर्णवने तुला वाचवलं होतं, पण यावेळेस तुला कोणीही वाचवू शकणार नाही, माझ्या तावडीतून तुला वाचवू शकणार नाही कोणीही. आणि बोलतो, लाव ना माझ्या गालाला हे सुगंधी उठणं लाव. असं म्हणत असतो. त्या उठण्यामध्ये तिचा हात डीप करतो आणि स्वतःच्या गालाला जबरदस्तीने लावून घेऊ लागतो. ईश्वरी जाम घाबरलेली असते. घाबरून तिने चक्क डोळे मिटलेले असतात. आज पाडव्याच्या मुहूर्तावरती तुझ्या मुलायमुलाम हाताने माझ्या गालाला तू उठणं लावस, हीच तर इच्छा आहे माझी, असं म्हणत असतो. आता तिचा हात उठण्यामध्ये बुडवतो आणि स्वतःच्या गालावरती लावणार, तेवढ्यातच तिथे अर्णव येतो. अर्णवला बघून कुठे आता इशूच्या जीवात जीव आलेला असतो. ती लगेच त्याच्या मागे लपते. अर्णव बोलतो, मी सिंदूर, मी आलोय, या माणसाला तुला घाबरण्याची काही गरज नाहीये. अर्णवला तर इतका राग आलेला असतो, कारण आता हे सगळं दुसऱ्यांदा घडलेलं असतं. दुसऱ्यांदा त्याने त्याच्या बायकोवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो. अर्णव बोलतो, तुला उठणं लावायची खूप हौस आहे ना, थांब आता मीच तुला उठणं लावतो. असं म्हणत असतो. आता राकेशच्या तोंडावरती ते सगळं उठणं फेकतो.
त्यामुळे या राकेशचं तोंड ते सगळ्या उटण्याने माखलेलं असतं. अर्णव आता पुढे बोलतो, तुला उटणं लावून घेण्याची खूप हौस आहे ना, चोळून घेण्याची हौस आहे ना, आणि आता मी माझ्या मुलायम हातांनी तुझी कशी मालिश करतो नुसतं बघच, असं म्हणत असतो. आता त्याच्या चेहऱ्यावरचं उटणं खसाखसा घासू लागतो आणि अशा प्रकारे त्याचा चेहरा लाले लाल करून टाकतो. आणि अशा प्रकारे आता अर्णवने या राकेशची चांगलीच मस्ती जिरवलेली असते. तो बोलतो, तू खूप मोठी चूक केली आहेस, तू आता दुसऱ्यांदा माझ्या बायकोवरती हात टाकण्याचा प्रयत्न केलायस, यावेळेस मी शांत बसणार नाही. आज पाडवा संपायच्या आत नाही जर मी तुला मिस इंदोरचे पाय धुवायला लावले तर नाव अर्णव राजेशिर्के लावणार नाही. राकेश तिकडून गेल्यावर अर्णव बोलतो, मिस इंदोर तुला घाबरण्याची काही गरज नाहीये. ईश्वरी मात्र इतकी घाबरलेली असते, तिने अर्णवला घट्ट अशी मिठी मारलेली असते. ती म्हणत असते, सर मला फार भीती वाटते, या घरामध्ये मला सेफ फील होत नाहीये. तेव्हा अर्णव बोलतो, मी आहे ना, तुला घाबरण्याची काही गरज नाहीये, मी असताना तो राकेश तुझ्या अंगाला स्पर्शसुद्धा करू शकत नाही. बरं मिस इंदोर, आपण आपला पाडवा साजरा करूया ना, मला तरी तू उठणं लावणार आहेस ना? ईश्वरी लाजू लागते. ती आता अर्णवला समोरच्या पाट्यावरती बसवते, त्याचे कपडे काढते आणि खूपच प्रेमाने त्याला उटणं तेल वगैरे सगळं लावते, चांगलंच चोळून काढते आणि इतकंच की काय त्याला आंघोळसुद्धा घालते अगदी प्रेमाने. आणि अशा प्रकारे खूपच सुंदर असा सीन आपल्याला दाखवण्यात आलेला आहे प्रेक्षकांना. थोड्या वेळाने आपण पाहतो तर काय, सगळीच आता घरातली मंडळी जमलेली असते. सगळेच आता अर्णवला चिडवू लागतात की तो ईश्वरीला पहिलं पाडव्याचं गिफ्ट काय देणार आहे. तेव्हा अर्णव बोलतो, मी सिंदोरला मी असं काहीतरी गिफ्ट देणार आहे ना ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. राकेशला मात्र जाम भीती वाटत असते. तो विचार करत असतो, आता अर्णव नक्की काय करेल, मला एक्सपोज करण्यासाठी त्याचं पुढचं पाऊल काय असेल याचाच तो विचार करत असतो. कारण त्याला चांगलंच माहिती असतं अर्णव जे काय म्हणतो ते तो करून दाखवतो. म्हणून तो तिकडून पळ काढू लागतो आणि बोलतो, अंजली माझं एक महत्त्वाचं काम आलंय, मला जावं लागेल. तेव्हा अर्णव बोलतो, जिजू अहो कुठे पळताय, आता तर खरा तमाशा बाकी आहे, थांबा थांबा अजून जरा थांबा. असं म्हणतच अर्णव आता जोरातच ओरडतो, मामा प्रोजेक्टर लावा. त्यामुळे आता प्रोजेक्टर लावला जातो. सगळ्या खोलीमध्ये अंधार होतो, कोणाला काहीच कळत नसतं हे सगळं काय सुरू आहे. अंजली म्हणत असते, चिंटू अरे काय आज तू आम्हाला मूवी दाखवणार आहेस का पाडव्याच्या निमित्ताने? तेव्हा अर्णव बोलतो, हो याला मूवी समजा हवं तर. आणि अशा प्रकारे आता तो व्हिडिओ प्ले करतो. तर प्रेक्षकांनो, हा खूपच मोठा CCTV footage असतो ज्यामध्ये राकेश ईश्वरीची छेड काढत असतो. कोजागिरीच्या रात्री त्याने ईश्वरीबरोबर जे काही केलेलं असतं त्याचं CCTV footage आता अर्णवने मिळवलेलं असतं आणि तो व्हिडिओ आता तो सगळ्यांसमोर प्ले करतो. आणि तो फुटेज बघून अंजलीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला काहीच कळत नसतं हे सत्य आहे का स्वप्न आहे, कारण राकेशकडून अशा वागण्याची अपेक्षा तिने कधीच केलेली नसते. ती बोलते, अहो हे सगळं काय नाही म्हणजे मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही सगळ्या स्त्रियांचा, स्वतःच्या बायकोचा किती आदर करता आणि तुम्ही चक्क आपल्या ईश्वरीबरोबर हे सगळं केलं, मला तर पटतच नाहीये तुम्ही हे सगळं करू शकता. छी, हे सगळं करायला तुम्हाला लाज कशी वाटली नाही? म्हणजे यापूर्वी तुम्ही जो काही चांगुलपणाचा आव आणायचा तो सगळा दिखाव होता, हे तुमचं खरं रूप आहे का?
राकेशला तर काय बोलावं काय उत्तर द्यावं काहीच कळत नसतं. तो म्हणत असतो, अंजली मला माफ कर, ते रात्र होती ना, मला असं वाटलं तूच आहेस म्हणून चुकून माझ्याकडून ते सगळं झालं. माझं चुकीचा इंटेन्शन नव्हता. मला जर माहिती असतं तिथे ईश्वरी आहे तर मी जवळसुद्धा गेलो नसतो. आणि त्या दिवशी तू आणि तिने एकच रंगाची साडी नेसली होती ना, म्हणून माझं जरा कन्फ्युजन झालं. आणि अशा प्रकारे तो आता सारवासारव करण्याचा प्रयत्न करू लागतो, या सगळ्यातून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागतो. पण हे सगळं अर्णव काय होऊ देत नाही. तो बोलतो, जीजू तुमच्याकडून चूक तर घडली आहे आणि याची शिक्षा तुम्हाला मिळेलच. तुमच्याकडून जरी हे सगळं चुकून घडले असेल तरी माफी तर तुम्हाला मागावीच लागेल, कारण जे काही घडलंय ते चुकीचंच आहे. तुम्ही असं म्हणताय ना हे सगळं तुमच्या हातून चुकून घडलंय, चुकून जरी घडलं असलं तरी चूक तर झाली आहे, त्यामुळे मिस इंदोरची तुम्हाला माफी मागावी लागेल. राकेश आता पुन्हा नाटक करायला सुरुवात करतो, ईश्वरी मला माफ कर. तेव्हा अर्णव बोलतो, नाही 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 नाही, अशी मागायची नाही, चूक मोठी आहे ना, त्यामुळे माफीसुद्धा पद्धतशीरपणेच मागितली पाहिजे. ताई बरोबर आहे ना माझं? तेव्हा अंजली बोलते, हो चिंटू जे काय बोलतोय ना ते बरोबर आहे, ईश्वरी बरोबर चुकीचं घडलंय आणि माफी तर तिची मागितली गेलीच पाहिजे. अहो तुम्ही माफी मागा, कारण हे सगळं तुम्ही चुकून केलंय ना, मुद्दाम तर नाही केलेलं, त्यामुळे माफी मागा. आणि तसंही माफी मागून कुणी छोटं मोठं होत नसतं ना. तेव्हा अर्णव बोलतो, जिजू पण अशी माफी मागायची नाहीये, पहिले तुम्ही असं म्हणा, ईश्वरीताई मला माफ कर, असं म्हणतच तिच्यासमोर हात जोडा आणि तिच्या पायावरती डोकं ठेवून नाक घासून माफी मागा. मग मी सिंदूर विचार करेल की तुम्हाला माफ करायचं की नाही. आणि मग आता या राकेशला सगळ्यांसमोर गुडघ्यावरती बसावं लागतं. गुडघ्यावरती बसून आता तो ईश्वरीची माफी मागतो. तेव्हा राकेश बोलतो, ईश्वरी मला माफ कर. अर्णव बोलतो, ईश्वरी नाही, ईश्वरी ताई म्हणायचं. आणि त्यामुळे आता राकेशचा पुरताच नाईलाज झालेला असतो, त्यामुळे आता सगळ्यांच्या समोर त्याला माफीही मागावीच लागते. राजेश बोलतो, ईश्वरी ताई मला माफ करा, मी चुकून तुम्हाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे आता तो ईश्वरीची सगळ्यांसमोर माफी मागतो, तिचे पाय धुतो. तर अशा पद्धतीचा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना.